तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर मित्रांनो, मी जात आहे आज बंधाऱ्याच्या दऱ्यामध्ये शेळ्या चारायला. तर मित्रांनो, तर बंधाऱ्याच्या दऱ्यात खूप काही दाखवण्यासारख्या गोष्टी आहेत, तर त्या तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी तुम्ही आपला व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा आणि कमेंट पण करा. हे बघा मित्रांनो, हे आहे बंधाऱ्याच्या दऱ्याचा कडा. हे म्हणजे स्टार्टिंग आहे बंधाऱ्याच्या दऱ्याची, दऱ्यात जाण्याची. तर इथं जे आहे हे हिरवे हिरवे झाडे दिसत आहेत तुम्हाला, लिंबाचे 2-3. तर तिथूनच सुरुवात होत आहे दर्या. हे बघा मित्रांनो, इकडं आहे ते बंधाऱ्याचा दरा आणि आपल्या शेळ्या या कड्याने चरत आहेत. हे फक्त स्टार्टिंग आहे दर्याची आणि दर्रा जे आहे मेन तर ते इथं आहे. आता इथून जे आहे मेन दर्रा सुरू होत आहे बंधाऱ्याचा. तर आता तुम्हाला बंधाऱ्याचा दरा दाखवतो मित्रांनो मी. टेन्शन घेऊ नका बरं का, अजिबात टेन्शन घेऊ नका. तुम्हाला बंधाऱ्याचा दरा मी दाखवणारच आहे आणि बंधाऱ्याच्या दऱ्यातला जे बंधारा आहे ते सुद्धा दाखवणार आहे. तर आता बंधाऱ्याच्या दर्यात पाणी नाही आहे आणि पाणी आता कोणत्याच दर्यात नाही आहे. आता मग पावसाळ्याच्या नंतर पाणी सुद्धा येते दर्याईनं, तर मग तुम्हाला दाखवतो. मात्र आता कोणत्याच दर्यात पाणी नाही आहे. तर फायनली मित्रांनो, मी जे आहे तर दर्यात आलेलो आहे आणि तुम्हाला जे आहे आता दर्रा दाखवणार आहे. तर आपल्या जे शेळ्या आहेत दर्यामध्ये चरत आहेत, मस्तपैकी पोटभर चारा खात आहेत. तर आता तुम्हाला उशीर न करता जे दर्रा आहे तर ते दर्रा तुम्हाला दाखवतो. हे बघा मित्रांनो, किती मोठमोठाले झाडं आहेत या दर्यामध्ये. हे बघा किती घनदाट झाडी आहे मित्रांनो या दर्यामध्ये. बघा किती हिरवागार दर्रा झालेला आहे आणि सगळीकडे ती झाडीच झाडी आहे आणि पळसाची झाडं जास्त आहेत. तर चला तुम्हाला दर्रा जास्त फिरून दाखवतो. हे फक्त दर्रा आहे मित्रांनो, जे बंधारा आहे बंधारा, तर ते बंधारा खूप पुढे आहे. तर इथं आहे टेंबरीचं झाड, हे बघा. आणि हे बघा, हे आहे पळसाचं झाड. पळसाच्या झाडावरती आहे साखरदांडे, तो बघा ते येल असते मित्रांनो. आणि बघा किती मोठमोठाले पळसाचे झाड आहेत मित्रांनो आणि किती सारी दाटी आहे या जंगलामध्ये, झाडांची दाटी बघा मित्रांनो. आणि हे इथं आहे बेलाचं झाड. तर बेलाचं झाड तुम्हाला जवळ जाऊन दाखवतो. चला तुम्हाला उशीर न करता बेलाचं झाड जवळ जाऊन दाखवतो. हे बघा, हे आहे मित्रांनो बेलाचं झाड. आणि बेल जे आहे ते महादेवाला वाहतात, प्रत्येक देवाला वाहतात, मात्र महादेवाला हे बेल जास्त प्रमाणात वाहतात लोक. आणि बघा किती छान बेल आहे मित्रांनो याला झाडाला. आणि हे बेल आहे तर आता मी घरी नेणार आहे काही, कारण की गवसलेला आहे, तर मग देवासाठी नेतो चांगल्या चांगल्या पानाचा.
हे बघा मित्रांनो, मी देवासाठी बेल घेतलेला आहे घरी नेण्यासाठी. जास्त काही नको, कमीच मात्र देवासाठी नेत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, मी जे आहे बंधाऱ्याकडे अजून गेलेलो नाही आहे. तर इथं जे आहे या दर्यातलं सर्वात मोठं पळसाचं झाड आहे आणि या जंगलातले सर्वात मोठं पळसाचं झाड हेच असेल असं मला वाटत आहे. तर हे ते जे पळसाचं झाड आहे तर मी तुम्हाला दाखवणार आहे आणि नंतर जे आहे बंधाऱ्याकडे जाणार आहे आणि जे बंधारा आहे ते बंधारा तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आता जे आहे ते मोठं पळसाचं झाड तुम्हाला दाखवतो. इकडे बघा मित्रांनो, हेच आहे ते सर्वात मोठं पळसाचं झाड. किती मोठं झाड आहे मित्रांनो आणि खोड पण भरपूर मोठं आहे. तुम्हाला बुडात जाऊन दाखवतो मी आणि नंतर असलं वरून दाखवतो. हे बघा किती मोठं झाड आहे मित्रांनो, लय मोठं झाड आहे मित्रांनो. हे या जंगलातलं सर्वात मोठं पळसाचं झाड हेच आहे असं मला वाटत आहे. तुम्हाला काय वाटत आहे ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि बूड बघा याचा किती मोठा आहे आणि फांद्या पण सेम बुडा एवढ्याच आहेत सगळ्या. ही बघा, ही फांदी, ही फांदी, ही फांदी सारखीच आहे आणि बूड पण तेवढंच आहे. आणि बघा वारं सुटलेलं आहे, भरपूर गार वारत आहे, लागत आहे, वारं गार भरपूर लागत आहे. मित्रांनो, मी आता तुम्हाला तर आता जे आहे तुम्हाला खडवी दाखवणार आहे. तर इथं दगड आहेत थोडीशी, तर ती दगड तुम्हाला दाखवणार आहेत कसं काय आहेत. हे बघा मित्रांनो, ही आहे ती खडवी जी मी खडवी तुम्हाला दाखवायचं म्हणत होतो. आणि बघा किती मोठी खडवी आहे मित्रांनो. बघा आमच्या जंगलामध्ये असं पण आहे खडवी. बघा मित्रांनो कसं काय खडवी आहे. आणि खडवीच्या बाजूला गांजरगोटा मरणाचा आहे, तर त्याच्यामुळे जे आहे आवाज लय येत आहे तुम्हाला गांजरगोट्याचा. बघा मित्रांनो कसं काय खडवी आहे. आणि ही खडवी फक्त आमच्या जंगलात आहे बरं का, दुसरीकडे पण असेल मात्र असली खडवी नसेल. तर तुम्हाला ही खडवी दाखवलेली आहे. मित्रांनो, व्हिडिओला उशीर न करता तुम्हाला जे बंधारा आहे या दर्यातला बंधारा, तर ते बंधारा तुम्हाला दाखवणार आहे. तर आता मी कड्याला आहे, कड्याहून खालचा दरा कसं काय दिसत आहे ते तुम्हाला दाखवतो. आणि बघा कसं काय दिसत आहे. हे बघा मित्रांनो कसं काय दिसत आहे दर्रा. हे बघा मित्रांनो, हे दर्रा आहे आणि किती छान दिसत आहे दर्रा मित्रांनो बघा. आणि हे आहे तर दुधीचे झाड हिरवे हिरवे. तर मित्रांनो, तुम्ही जे आपला व्हिडिओ आहे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की तुम्हाला मी आता बंधारा दाखवणार आहे आणि मित्रांनो आणखीन बऱ्याच काही गोष्टी दाखवणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही आपला जे व्हिडिओ आहे ते व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि मित्रांनो एक लाईक पण करून टाका बरं का. आणि आता जे आहे तर मी दर्रा दाखवणार आहे तुम्हाला आणि नंतर जे आहे तुम्हाला बंधारा दाखवणार आहे. आणि या दर्याला बंधाऱ्याचा दराच म्हणतात, कारण की याच्यामध्ये आहे बंधारा. तर चला तुम्हाला बंधारा दाखवतो आणि पहिले जे आहे दर्रा दाखवतो.
हे बघा मित्रांनो, कसं काय आहे दरा आणि बघा किती घनदाट दरा आहे मित्रांनो, खूपच झाडी आहे. आणि इथं जे आहे कळंबाचं झाड आहे, तर तुम्हाला कळंबाच्या झाडाखाली जाऊन दाखवतो मित्रांनो. हे कळंबाचं झाड आहे आणि त्याला फुलवरा नेमकीच येत आहे, म्हणजे फुलवरा नाही, झाड पाचवत आहे झाड, आणि फुलवरा सुद्धा येत आहे वाटते मला, झाड पण पाचवत आहे, फुलवरा सुद्धा येत आहे. बघा मित्रांनो, हे झाड कसं काय आहे, सगळं झाड वेगळं झालेलं आहे आणि तरी सुद्धा झाड जिवंत आहे. तर मित्रांनो आता जे आहेत, तर आता मी माझ्या जे शेळ्या आहेत तर शेळ्या मेन दऱ्यामध्ये आणलेल्या आहेत आणि आता तुम्हाला एक मी झाड दाखवणार आहे, त्या झाडामध्ये झाड आलेलं आहे, ते तुम्हाला झाड दाखवतो. हे बघा मित्रांनो, हे आहे ते झाड आणि या झाडामध्ये झाड निघलेलं आहे बरं का. हे बघा, हे पिपरणीचं झाड आहे आणि ज्या झाडामध्ये झाड निघलेलं आहे ते पिपरणीचं झाड आहे. आणि हे जे झाड आहे तर हे कळंबाचं झाड आहे. कळंबाच्या झाडामध्ये पिपरणीचं झाड निघलेलं आहे आणि मोठं पण झालेलं आहे मित्रांनो. हे बघा, हे जे आहे इकडाच्या फाटे दिसत आहेत ते पिपरणीचे आहेत आणि हे आहेत हे कळंबाचे आहेत. आणि बघा कसं काही निघलेलं आहे, तरी सुद्धा जिवंतच आहे मित्रांनो. हे फाटे आहेत मित्रांनो पिपरणीचे आणि ते फाटे आहेत कळंबाचे. पिपरणीच्या झाडापेक्षा जे कळंबाचं झाड, सॉरी, कळंबाच्या झाडापेक्षा जे पिपरणीचं झाड आहे ते झाडामध्ये निघून सुद्धा या कळंबाच्या झाडापेक्षा मोठं झालेलं आहे. तर मित्रांनो आता जे तुम्ही झाड बघितलेलं आहे ते कळंबाचं झाड होतं आणि कळंबाच्या झाडामध्ये पिपरणीचं झाड उगवलतं आणि ते पिपरणीचं झाड बातच मोठं झालं आणि कळंबाच्या झाडापेक्षा मोठं झालेलं आहे मित्रांनो. तर ते तुम्ही बघितलेलं आहे, त्यासाठी तुम्ही एक लाईक करून टाका. आणि आता जे आहे तुम्हाला मी बंधारा आहे ते बंधारा दाखवणार आहे, तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा. आणि आता उशीर न करता तुम्हाला बंधारा दाखवून टाकतो. हे बघा मित्रांनो, हे आहे मुत्रा, म्हणजेच यानं पावसाळ्यात पाणी वाहत असते म्हणून याला मुत्रा म्हणतात. आणि हे बघा, हे आहे दरा, याला दरा सुद्धा म्हणतात आणि मुत्रा सुद्धा म्हणतात. तुमच्या इकडे काय म्हणतात ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आमच्या इकडे दरा, दरी, मुत्रा असं म्हणत असतात. आणि ह्या आपल्या शेळ्या चरत येतात. बंधारा जे आहे तो बंधारा आहे इकडं, इथं बंधारा आहे, तर हे झाडांच्या आडवं बंधारा आहे, तर तुम्हाला बंधारा जवळ जाऊन दाखवणार आहे मी. मित्रांनो आता मी तुम्हाला एक सायाळाचं घर आणि एक झाड दाखवणार आहे, तर त्या झाडाचं नाव मला सुद्धा माहित नाहीये, तुम्हाला माहित असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा. पहिले झाड दाखवतो, नंतर जे आहे सायाळाचं घर दाखवतो. सायाळाचं घर भरपूर मोठं आहे आणि बाजूला सायाळाचे काटे सुद्धा पडलेले आहेत. सायाळ घरात आहे की नाही मला माहित नाहीये, तर तुम्हाला काटे दाखवतो. पहिले जे आहे ते झाड दाखवतो, त्याचं मला सुद्धा नाव माहित नाहीये. तुम्हाला जर नाव माहित असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. पहिले झाड दाखवतो.
हे बघा मित्रांनो, हेच आहे ते झाड ज्याचं मला सुद्धा नाव माहीत नाही आहे. हे लिंबाचं झाड नाही आहे, दुसरं झाड आहे. तुम्हाला जर नाव माहीत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा, मलाच याचं नाव माहीत नाही आहे. आणि आता जे आहे तुम्हाला सायाळाचं घर दाखवणार आहे. सायाळाचं घर आहे इकडं. हे बघा, हे जे इतके माती उकरलेली आहे ही सायाळानंच उकरलेली आहे. आणि हे जे आहे हे सायाळाचा खोपा आहे, म्हणजेच घर आहे. आणि सायाळाचे काटे आहेत ते तुम्हाला दाखवतो. हे काटा आहे मित्रांनो सायाळाचाच. काटे आहेत मित्रांनो सायाळाचे, भरपूर काटे आहेत इथं. आणि मोठा काटा जे आहे तुम्हाला मला गवसलेला आहे. हे बघा, मोठा काटा गवसलेला आहे मित्रांनो. आणि हे जे आहे हे सायाळाचं घर आहे. आतपासून कॅमेरा काही मी दाखवू शकत नाही आतपासून कॅमेरा घालून, मात्र सायाळाचं घर आहे एवढं मला माहीत आहे. आणि याला काय म्हणतात तुमच्या इकडं कमेंटमध्ये सांगा. आणि सायाळाला सुद्धा काय म्हणतात तुम्ही कमेंटमध्ये सांगा तुमच्या इकडं. आणि सायाळाचा काटा आहे आणि हे घरात असणं म्हणजे गरजेचं असते म्हणा असे लोक म्हणतात, मी म्हणत नाही आहे. याच्यामुळं घरामध्ये जास्त हे राहतंय म्हणा आबादानी. तर तुम्हाला जे आहे मी आता दाखवणार आहे मित्रांनो, हे काय म्हणतात मी जे सुरुवातीला म्हणाल तो बंधारा, तर ते बंधारा तुम्हाला दाखवणार आहे. आणि बघा सायाळाचे काटे मोडू मोडू पडलेले आहेत. हे बघा, हे बघा मित्रांनो सायाळाचे काटे. आणि हे बारीक काटे मी सोडून देतो आणि हे जे मोठा काटा आहे हे माझ्या घरी घेऊन जातो. मित्रांनो आता मी तुम्हाला सायाळाचं घर दाखवलेलं होतं. आणि आता जे आहे हे बघा, हे काटा आहे मित्रांनो सायाळाचा. आणि हे काटा तुम्हाला मी दाखवलेला आहे. तर या काट्यासाठी एक लाईक करून टाका बरं का. आणि हे काटा गवसणाऱ्या लोकांना फार नशीब लागतं आणि मला गवसलेला आहे मित्रांनो हे काटा. आणि हे काटा फार कमी लोकांना गवसत असतो सायाळाचा. तर आता जे आहे तुम्हाला मी काय दाखवणार आहे बंधारा. तर चला बंधाऱ्याकडे जाऊयात. हे बघा मित्रांनो, हे आहे बंधारा. हे बघा इकडे सुद्धा आणि इकडे सुद्धा त्याला फिट केलेला आहे. आणि हे जे आहे बंधारा आहे. तर पावसाळ्यात याच्यात पाणी साचत असतं आणि आता याच्यात पाणी नाही आहे मित्रांनो. तुम्हाला बंधाऱ्यावरती जाऊन दाखवतो. बघा कसं काय बंधारा आहे मित्रांनो, किती भयानक काम केलेलं आहे, किती चांगलं काम केलेलं आहे आणि फिटपैकी बंधारा बांधलेला आहे. तर चला तुम्हाला बंधाऱ्यावरती जाऊन दाखवतो. तर इथून बंधाऱ्यावरती जातात. हे साळ्याचा काटा ठेवलेला आहे मी इथं. आणि आता जे आहे मी बंधाऱ्यावरती चढत आहे मित्रांनो. मी बंधाऱ्यावरती चढलेलो आहे आणि बघा बंधारा असा दिसत आहे. आणि इथं पाणी पडत असते मित्रांनो, इकडून पाणी इकडे पडत असते बंधाऱ्याचं. आणि हे बघा, हे आहे मित्रांनो असलं जंगल, किती छान जंगल आहे बघा. आणि ही बंधारा आहे मित्रांनो. तर हेच मी बंधारा तुम्हाला स्टार्टिंगला दाखवत होतो. तर या बंधाऱ्यासाठी आणि या साळ्याच्या काटासाठी तुम्ही लाईक करून टाका. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मी सध्या आहे बंधाऱ्यावरती. तर धन्यवाद मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओसोबत. Tata, bye bye. साळाचा काटा.